बहिणाबाई चौधरी ज्या कधीच शाळेत गेल्या नाही, पण त्यांच्या कविता आज विद्यापीठात शिकण्यासाठी आहेत, अशा थोर संत कवयित्री बहिणाबाई चौधरी यांचा जन्म जळगावपासून अंदाजे 6 किलोमीटर अंतरावर असणाऱ्या असोदे या गावी झाला. बहिणाबाई नथुजी चौधरी हे त्यांचे पूर्ण नाव. त्यांच्या आईचे नाव भीमाई व वडिलांचे नाव उखाजी महाजन असे होते. घमा, घना आणि गणा हे त्यांचे 3 भाऊ, तर अहिल्या, सीता आणि तुळसा या त्यांच्या 3 बहिणी होत्या. वयाच्या 13व्या वर्षी जळगावचे खंडेराव चौधरी यांचे पुत्र नथुजी चौधरी यांच्याशी बहिणाबाईंचा विवाह झाला. नथुजी आणि बहिणाबाईंना 3 अपत्ये ओंकार, सोपान आणि काशी झाली. जळगावच्या प्लेगच्या साथीत ओंकारला कायमचं अपंगत्व आलं. वयाच्या 30व्या वर्षी बहिणाबाईंना वैधव्य आलं. बहिणाबाईंना लिहिता येत नव्हते, त्यामुळे त्यांनी केलेल्या अनेक कविता कुणी लिहून न ठेवल्यामुळे काळाच्या ओघात नष्ट झाल्या. काही रचना पुत्र सोपानदेव चौधरी यांनी आणि काही त्यांच्या मावस भावाने टिपून ठेवल्या. बहिणाबाईंचा वयाच्या 71व्या वर्षी जळगावात 3 डिसेंबर 1951 रोजी मृत्यू झाला. त्या निरक्षर होत्या, तथापि त्यांच्याकडे जिवंत काव्यरचनेची निसर्गदत्त प्रतिभा होती. शेतकाम आणि घरकाम करता करता उत्स्फूर्तपणे लेवागणबोलीतील ओव्या व कविता रचून गात असत. सोपानदेव चौधरी आणि त्यांचे एक आप्त यांनी जमेल तेव्हा त्या वेळोवेळी कविता तेथल्या तेथे उतरून घेतल्या आणि जपून ठेवल्या. बहिणाबाई ज्या वस्तूंवर काम करता करता ह्या कविता लिहिल्या आहेत त्यातील काही वस्तू तसेच त्यांचे घर बहिणाबाईंचा मुलगा ओंकार चौधरी यांच्या सूनबाई श्रीमती पद्माबाई पांडुरंग चौधरी, बहिणाबाईंच्या नातसून यांनी जीवापाड जतन करून ठेवले आहेत. जळगावच्या चौधरी वाड्यातील बहिणाबाईंच्या घराचं रूपांतर संग्रहालयात झालेलं आहे. त्याला बहिणाबाई चौधरी मेमोरियल ट्रस्ट असे नाव देण्यात आले आहे. आज बहिणाबाईंच्या रोजच्या वापरातील शेतीची अवजारं, स्वयंपाकाच्या वस्तू, भांडी, पूजेचं साहित्य यांची जपवणूक होत आहे. हा अलौकिक ठेवा पुढील पिढीला पाहता येणार आहे. अरे संसार संसार म्हणत संसारातील सुखदुःखांच्या साक्षीदार असलेल्या अनेक गोष्टी या संग्रहालयात बघायला मिळतात. हे संग्रहालय फक्त बहिणाबाईंच्या वस्तूंचं, आठवणींचं संग्रहालय नाही, तर या भागातील कृषीजन संस्कृतीत राबणाऱ्या कष्टकरी महिलांच्या आठवणींचा, श्रमाचा हा ठेवा आहे.
बहिणाबाईंच्या कविता खानदेशातील त्यांच्या मातृबोलीत रचलेल्या आहेत. त्यांच्या कवितांचे विशेष माहेर, संसार, शेतीची साधने, कापणी, मळणी इत्यादी कृषीजीवनातील विविध प्रसंग, अक्षय तृतीया, पोळा, पाडवा इत्यादी सणसोहळे. लेवा गणबोली खानदेशी भाषेतून अतिशय सोप्या शब्दात जीवनाचे तत्त्वज्ञान व्यक्त करणारे हे काव्य आहे. खानदेशातील असोदे हे बहिणाबाईंचे जन्मगाव. तिथला परिसर, तिथे बोलली जाणारी खानदेशी लेवा गणबोली भाषा त्यांच्या काव्यातून जिवंत होते. त्या स्वतः शेतकरी जीवन जगत असल्याने शेती, जमीन, शेतकऱ्यांची सुखदुःखे, त्यातील चढउतार, झाडे, प्राणी, निसर्ग या साऱ्यांबद्दल त्यांच्या मनात आत्मीयता होती. जुन्यात चमकेल आणि नव्यात झळकेल असे बावनकशी सोन्याप्रमाणे बहिणाबाईंचे काव्य आहे. हा तर मोहरांचा हंडा आहे, या शब्दात आचार्य अत्रे यांनी बहिणाबाईंच्या काव्याविषयी अभिप्राय दिला होता. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर व सबस्क्राईब जरूर करा आणि कमेंट करायला विसरू नका.